काहीही करू नका आयुष्यात. एखादा देव नाही केला तरी चालेल. देवाला गेल्यावर काय मिळतं मला माहीत नाही. देव तुमची सगळी मनोकामना पूर्ण करेल की नाही माहीत नाही. कुठला अंगारा किती गुणकारी आहे हेही मला माहीत नाही. पण आयुष्यात एकदा किल्ले रायगड नक्की करा. काहीही करा, पण किल्ले रायगड नक्की करा. कारण किल्ले रायगड अख्ख्या जगाला ओरडून सांगतो की मराठ्यांची पोरं आयुष्यात काय करू शकतात. किल्ले रायगड अख्ख्या जगाला ओरडून सांगतो, मराठ्यांची पोरं राजा होऊ शकतात. किल्ले रायगड अख्ख्या जगाला ओरडून सांगतो, मराठ्यांची पोरं शून्यातून आपलं विश्व निर्माण करू शकतात. किल्ले रायगड अख्ख्या जगाला ओरडून सांगतो, मराठ्यांची पोरं आपलं स्वतःचं राज्य निर्माण करू शकतात. किल्ले रायगड अख्ख्या जगाला ओरडून सांगतो, मराठ्यांची पोरं आयुष्यात काहीही करू शकतात. किल्ले रायगड आम्हाला जगण्याचं आणि लढण्याचं बळ देतं. जर आयुष्यात कधी वाटलं की आता हरलोय आपण, तर किल्ले रायगडवर जावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ बसा. तुम्हाला नक्की कळेल, तुम्हाला जगण्याचं आणि लढण्याचं बळ मिळेल. जय शिवराय.